Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
भारताला संपवण्याची वल्गना करणारा पाकिस्तान पुरता घेरला गेलाय. इतरांना कोंडीत पकडण्यासाठी कुरघोड्या करता करता पाकिस्तान स्वतःच फुटीच्या उंबरठ्यावर उभा आहे. आता पाकिस्तानचे खरंच किती तुकडे होणार आहेत? पाकिस्तानचे तुकडे झाल्यास भारताची भूमिका काय असेल? भारताने एकोणीसशे एकाहत्तर प्रमाणे दणका दिला तर पाकिस्तानमधून नव्यानं तयार झालेल्या देशांची नावं काय असू शकतात याचीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. पाकिस्तानच्या एखाद्या दुसऱ्या भागात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात असंतोष पाहायला मिळतोय. वाढत्या आंदोलनांमुळे पाकिस्तान आर्मीच्या नाकी नऊ आलंय. राज्या राज्यांमध्ये सुरू असलेल्या घटनांमुळे पाकिस्तान सध्या मोठ्या संकटात सापडलाय. पाकिस्तानमधील मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रांतांमध्ये काय चाललंय ते एका पाठोपाठ एक करून जाणून घेऊयात. पाकिस्तानमधील सर्वात मोठं राज्य म्हणून बलुचिस्तानकडे पाहिलं जातं. इराण आणि अफगाणिस्तानच्या सीमेवर असणाऱ्या बलुचिस्तानमध्ये पाकिस्तान विरोधात सर्वाधिक आक्रमक आंदोलनं होत आहेत. बलुचिस्तानमधले लोक स्वतःला पाकिस्तानी समजत नाहीत. त्यांच्या मनात पाकिस्तान सरकार आणि आर्मीकडून अन्याय होत असल्याची भावना आहे. नैसर्गिक खनिज संपत्तीने समृद्ध असूनही त्यांचा हक्क मिळत नाही. ग्वादर प्रकल्पाच्या फायद्यापासून वंचित आहेत. बलूच संस्कृतीची गळचेपी होते. उर्दू आणि पंजाबी लादण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप बलुचींकडून केला जातोय. आता बलुचिस्तानची मागणी काही नवीन आहे का? तर नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून बलुचिस्तानमध्ये विद्रोह सुरू आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार दोन नंतर आता दोन हजार पंचवीसमध्येही बलूच नागरिकांचा पाकिस्तान विरोधातील संघर्ष तीव्र झाला आहे. यंदा मात्र त्याची तीव्रता अधिक वाढली असून थेट पाकिस्तानी आर्मीलाच बलूच सैन्याकडून लक्ष्य केलं जात आहे. त्यामुळे पाकिस्तानचे तुकडे झाले तर पहिला देश हा बलुचिस्तान असू शकतो. बलुचिस्तानप्रमाणे सिंधमध्येही आंदोलक सक्रिय आहेत. इथलं आंदोलन हिंसक नसलं तरी आता वेगळ्या सिंधुस्तानच्या मागणीसाठी आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. सध्या सिंध प्रांतातील लोक लष्कर आणि केंद्र सरकारविरोधात रस्त्यावर उतरले आहेत. सिंधमध्ये ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव्ह अंतर्गत उभारल्या जाणाऱ्या सहा वादग्रस्त कालव्यांच्या योजनेवरून वाद सुरू आहे. सहापैकी पाच सिंधू तर एक कालवा सतलज नदीवर आहे. मात्र ही योजना म्हणजे पंजाब आणि लष्कराकडून त्यांच्यावर लादलेली लूट आहे असा सिंधमधील लोकांचा आरोप आहे. ही योजना दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली तेव्हा तत्कालीन पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी ती लॉन्च केली होती. आता पीपीपीचे नेते बिलावल भुट्टो यांनी सिंधच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर केंद्र सरकारचा पाठिंबा काढून घेऊ असा इशारा दिलाय. त्यामुळे पाकिस्तानमधून सिंधुस्तान नावाचा देश तयार झाला तर आश्चर्य वाटायला नको. अफगाणिस्तानच्या सीमेलगत असणाऱ्या खैबर पख्तूनख्वामधील नागरिकांनीही पाकिस्तान विरोधात एल्गार पुकारलाय. पश्तून विद्रोहींसह तहरीक तालिबान पाकिस्तान संघटना आक्रमक झाली आहे. तहरीक तालिबान पाकिस्तानने आर्मीवर सुद्धा हल्ला केलाय.
काही पश्तून विद्रोहींनी त्यांचा प्रांत अफगाणिस्तानला जोडण्याची मागणी केली आहे, तर काही जण नव्या पश्तुनिस्तानची मागणी करतायत. आता राहिला पंजाब प्रांत. पंजाब हा पाकिस्तानमधील इतर प्रांतापेक्षा समृद्ध. पाकिस्तान आर्मी आणि राजकारणात पंजाब प्रांताचा मोठा दबदबा राहिला आहे. मात्र हे राज्य सध्या बेरोजगारी आणि महागाईमुळे त्रस्त आहे. इंडस वॉटर ट्रिटी सस्पेन्शनमुळे शेतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे, त्यामुळे इथला शेतकरी भयभीत आहे. जर पाकिस्तानमधील वरचे तीन प्रांत वेगळे झाले तर पंजाब ही कमकुवत होईल. आधीच आर्थिक संकटात सापडलेल्या पाकिस्तानचं भारताबरोबर युद्ध झालं तर कंबरडं मोडून जाईल. सिंध, बलुचिस्तान आणि Khyber Pakhtunkhwa वेगळं झालं तर पाकिस्तान फक्त पंजाब प्रांतापुरताच मर्यादित राहणार का? पंजाब प्रांतातले लोक पंजाब नाव सोडून पाकिस्तानचे नाव देश म्हणून स्वीकारतील का? याची उत्तरही सध्या स्थितीला तरी नकारात्मकच मिळत आहेत. आता राहता राहिला प्रश्न पीओकेचा. पाकव्याप्त काश्मीर म्हणजे पीओकेमधील लोकांना पाकिस्तानपासून स्वतंत्र हवे. वाढती महागाई आणि पाकिस्तानच्या नियोजन शून्यतेमुळे गिलगिट बाल्टिस्तानमधील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. आता हे वातावरण पाहिलं की पाकिस्तान विभाजनाच्या दिशेने जातोय यात शंका नाही. पाकिस्तानचे चार ते पाच तुकडे होऊ शकतात असा दावाही काही अभ्यासकांकडून केला जातोय. जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक एस पी वैद्य यांनी पाकिस्तानचे तुकडे होणार हे निश्चित आहे असा दावा केला आहे. त्यातच भारताविरोधातील कुरघोड्या पाकिस्तानने कमी केल्या नाहीत तर हा पीओकेचा भाग पुन्हा भारताला जोडला जाऊ शकतो. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर नंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा पाकिस्तानचे तुकडे झाले तर इस्लामाबाद राजधानी असणाऱ्या पाकिस्तानचं नाव जगाच्या नकाशावर नसेल एवढं निश्चित. या व्हिडिओत इथंच थांबूयात. पाकिस्तानचे खरंच तुकडे होतील का? एकोणीसशे एकाहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी पाकिस्तानला धडा शिकवत बांगलादेश वेगळा केला. त्याप्रमाणे मोदी आता दोन हजार पंचवीसमध्ये पाकिस्तानला तशाच पद्धतीनं जागा दाखवतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.